डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अशोकराव चव्हाण साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. श्रीजयाताई, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
अविनाश चौदंते यांची भाजपा युवा मोर्चा शहर उपाध्यक्षपदी निवड. खासदार अशोक चव्हाण यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देऊन भव्य सत्कार. मुदखेड शहरातील सामाजिक कार्यकर्ते अविनाश विश्वनाथ चौदंते यांची भाजपा युवा मोर्चा शहर उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली. महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा खासदार अशोक चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली व आमदार श्रीजया चव्हाण यांच्या विकास कामांना पाठिंबा देत अविनाश चौदंते यांनी दिनांक 21 सप्टेंबर रोजी नांदेड येथे जवळपास 50 ते 60 सहकाऱ्यांसह भाजप पक्षात प्रवेश केला. तसेच या पक्षप्रवेश कार्यक्रम प्रसंगी सामाजिक कार्यकर्ते साहेबराव जोंधळे यांचा देखील खासदार अशोक चव्हाण यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश करण्यात आला. या पक्षप्रवेशामुळे मुदखेड शहरातील भाजपाची युवा फळी अधिक मजबूत होणार आहे. या निवडीमुळे मुदखेड परिसरातील युवा वर्गात उत्साहाचे वातावरण दिसून येत आहे. यावेळी भाजपा शहराध्यक्ष रामसिंग चव्हाण, तालुका अध्यक्ष दत्तू देशमुख, माधव पाटील कदम, माजी नगरसेवक रावसाहेब चौदंते, भाजपा युवा कार्याध्यक्ष राम आबादार, संजय औलवार, पप्पू सोनटक्के, कपिल लोखंडे, बजरंग खोडके, नितीन चौदंते, मनोज कुमार कांबळे, महावीर चौदंते, साई गायकवाड, स्वप्नील चौदंते, शीलवंत डोंगरे यांच्यासह मुदखेड शहरातील असंख्य युवा कार्यकर्ते, पदाधिकारी यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
भारत माता की जय. भारतीय जनता पार्टीचा. अशोकराव चव्हाण साहब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अशोकराव चव्हाण साहब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. वंदे मातरम, वंदे मातरम. एडवोकेट श्रीजयाताई चव्हाण, आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. श्रीजयाताई चव्हाण, आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
तर आज आपल्या उपस्थितीमध्ये 54 युवकांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे.
आज अविनाश चौदंते आणि त्यांच्या सर्व तरुण सहकारी, मागासवर्गीय समाजातले बहुतांश आज तरुण आज भाजपामध्ये या ठिकाणी त्यांनी मुदखेडमध्ये शहरामध्ये प्रवेश केलेला आहे. ही आम्हा सर्वांसाठी अतिशय आनंदाची बाब आहे. मुदखेड शहरामध्ये फार मोठं परिवर्तन झपाट्याने होत आहे. विकासाला चालना देणारं राज्यातलं आणि केंद्रातलं भाजप सरकार आहे. लोकांच्या मनामध्ये स्पष्टपणे बिंबवलेलं आहे, किंबहुना त्याचा आत्मविश्वास वाढलेला आहे की आगामी काळामध्ये नेतृत्व जर भाजपचंच राज्यात, देशात आणि जिल्ह्यात जर वाढलं तर मागास समाजाचा खूप मोठा फायदा होणार आहे. आणि जे स्वप्न बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या देशाला दिलं, जे संविधान देशाला दिलं, त्या संविधानाचं संरक्षण करणं, बाबासाहेबांना अभिप्रेत असलेली लोकशाही या देशामध्ये अधिक मजबूत झाली पाहिजे आणि संविधानाच्या माध्यमातूनच या देशाला आगामी काळामध्ये पुढची वाटचाल करता आली पाहिजे. हे जे ध्येय आहे ते भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून निश्चितच साध्य करता येईल, ही भावना सगळ्यांच्या मनामध्ये आहे. आणि म्हणून मला आनंद आहे की आज अविनाश आणि त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी आज भाजपमध्ये सहभागी होत आहेत आणि म्हणून त्यांचं मी स्वागत करतो आहे.
येणाऱ्या काही कालावधीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आता त्याचा आपल्या पक्षाला याचा फायदा होणार आहे?
निश्चितच आम्ही आपल्याला माहिती आहे की सर्वत्र जिल्हा परिषद असो, नगरपालिका असो, पंचायत समिती, सर्वत्र आरक्षण मागास समाजासाठी आहेच. त्यामुळे त्या ठिकाणी सुद्धा चांगले तरुण, विचारवंत, काम करणारे आणि ताकदीने लोकांच्या समोर येऊन समाज संघटित करणारे तरुण असतील, ते आल्यामुळे निश्चित फायदा भाजपचाही होणारच आहे, समाजाचाही होणार आहे आणि शहराच्या विकासामध्ये.
मुदखेड येथील 54 जे बौद्ध समाजाचे युवक आहेत त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये जाहीर असा पक्षप्रवेश केलेला आहे. माजी मुख्यमंत्री तथा विद्यमान खासदार अशोकराव चव्हाण यांच्या हस्ते. आपली काय भूमिका आहे? पक्षप्रवेश जो सोहळा आहे तो करण्यामागचं कारण काय?
आज अविनाश चौदंते असतील, पूर्ण मुदखेडचे 54 बौद्ध समाजाचे जे आमचे युवा मित्र आहेत यांचा प्रवेश झालेला आहे. ह्या पक्ष प्रवेश सोहळ्यामागला हेतू बौद्ध समाजाचे जे आदरणीय अशोक चव्हाण साहेब आहेत आणि आदरणीय अमिताताई चव्हाण, आता आमदार श्रीजयाताई चव्हाण, ह्या तिन्ही नेतृत्वावर ह्या लोकांनी सगळ्यांनी विश्वास ठेवलेले आहे. विकासाच्या कामामुळे असतील किंवा मग वेळोवेळी सगळ्याला घेऊन चालणारे साहेब असतील, दिदी असतील, भाभीजी असतील, यांच्यावर विश्वास ठेवून आवी आणि आवीची टीम पूर्ण भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेली आहे.